श्री स्वामी समर्थ. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना याबद्दल संपूर्ण माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसाठी अर्ज कसा करावा, अर्ज कसा भरायचा, अर्ज कुठे करायचा, कोण पात्र राहणार आहे या योजनेसाठी, याची माहिती कोणीही सांगत नाही. तर आज व्हिडिओमध्ये मी संपूर्ण माहिती सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. योजनेसाठी कोणत्या महिला पात्र राहणार आहेत? आता ज्याही महिलांच्या घरी कनेक्शन आहे अशा सर्व महिला या योजनेसाठी पात्र आहेत. तसेच उज्ज्वला गॅस कनेक्शन भेटला आहे अशा सर्व महिला या योजनेसाठी पात्र आहेत. ज्या महिलांना लाडकी बहीण योजनेमार्फत लाभ भेटतोय अशा सर्व महिला या योजनेसाठी पात्र राहणार आहेत. आता पात्रता काय आहे तुम्हाला समजलीच आहे. योजनेसाठी अर्ज कसा करायचा? तर महाराष्ट्र सरकारच्या महासंवाद या पोर्टलवरती दिलेल्या माहितीनुसार राज्यातील गरीब कुटुंबांना वार्षिक गॅस सिलेंडर पूर्ण भरण मोफत देणारी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना राज्य शासनाने जाहीर केलेली आहे. या योजनेचा सुलभ लाभ घेता यावा यासाठी लाभार्थ्यांना त्यांच्या संबंधित गॅस एजन्सीकडे जाऊन एक के वाय सी करावी लागणार आहे. लाभार्थ्याचे बँक खाते आधार संलग्न करून घेणे गरजेचे आहे, असं आवाहन अन्न पुरवठा विभागाने केलेले आहे. आणि या योजनेअंतर्गत राज्यातील उज्ज्वला गॅस योजना आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना वार्षिक तीन गॅस सिलेंडर मोफत दिले जाणार आहेत, म्हणजे भरून दिले जाणार आहेत. तर आता यावरून काय समजतं, या योजनेसाठी कोणत्याही प्रकारचा तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा नाही किंवा कोणताही ऑफलाईन अर्ज जमा करायचा नाही. यासाठी तुम्ही ज्याही गॅस एजन्सीकडून तुमचं गॅसचं कनेक्शन घेतलेलं आहे त्या गॅस एजन्सीकडे तुम्हाला जायचं आहे. तुमचा आधार कार्ड आणि तुमचं गॅसचं पासबुक घेऊन तुम्हाला के वाय सी करून घ्यायची आहे. म्हणजेच गॅसला तुमचा आधार कार्ड लिंक करून घ्यायचा आहे, तुमचं बँक पासबुक आधार कार्डला लिंक करून घ्यायचं आहे, तेही डी बी टीसाठी. तर या दोन गोष्टी जर तुम्ही केल्या तर तुम्हाला या योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणत्याही प्रकारचा ऑनलाईन अर्ज करण्याची गरज नाही आहे. तुम्ही जर योजनेसाठी पात्र राहणार आहात तर दर वर्षाला तुम्हाला तीन गॅस सिलेंडर इथे मोफत मिळतील आणि त्याचा लाभ तुमच्या आधार कार्डाला लिंक असलेल्या बँक खात्यात डायरेक्टली जमा केला जाणार आहे. त्यामुळे या